जिल्हा माहिती कार्यालय गडचिरोली व आश्रय बहुउद्देशीय संस्था वाळवंटी चौक चामोर्शी यांच्या संयुक्त विद्यमाने अहेरी तालुक्यातील अनेक गावातील नागरिकांना कलापथकांच्या माध्यमातून शासकीय योजनांची माहिती देऊन जनजागृती करण्यात आली आहे. अहेरी तालुक्यातील बोरी, महागाव बुंज, चितळपेठ, आप्पापल्ली, वेलगुरु, चेरपल्ली, किष्टापूर वेल, नवेगाव येथे शासनाच्या विविध योजनांची माहिती तसेच समाज कल्याण विभागामार्फत अनुसूचित जातीकरिता राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची व जिल्हा वार्षिक योजनांची माहिती कलापथकच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात आली आहे. संस्थेचे अध्यक्ष सौ आशा दिवाकर मुळे यांच्या कलापथकाने गीतनाट्य संवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून शासकीय योजनांची माहिती दिली आहे. यावेळी कलावंत सुरेश कन्नमवार, मंगलदास मशाखेत्री, शोषित खोब्रागडे, पवन भांडेकर, पंकेश एरमलवार, वैभव रामटेके, शुभम रामटेके, रोशन लाटेलवार, काजल मेश्राम आदी कलावंतांनी कलापथकांच्या माध्यमातून जनजागृती केली आहे. Manoj Jhambre, star Maharashtra news, Chandrapur.